नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SM School Teacher या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, संख्याज्ञान हा आपला पाठ चालू आहे. त्याच्यामधील मागच्याच व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं 1 ते 100 या संख्यावर आधारित प्रश्न. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मोठ्यात मोठी संख्या व लहानात लहान संख्या तयार करणे, त्याचबरोबर त्याच्यावर आधारित प्रश्न, स्कॉलरशिपमध्ये विचारलेले प्रश्न या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी सांगू इच्छितो की जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि साईडचं बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला जे व्हिडिओज येतील त्यांचं नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळून जाईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ कोणता आहे, काय पाहणार आहोत आपण? मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करणे हा आपला आजचा घटक आहे, ज्याच्यामध्ये आपण मागील वर्षाचे काही प्रश्नसुद्धा पाहणार आहोत जे परीक्षेमध्ये विचारलेले आहेत आणि तशाच प्रकारचे तुम्हाला प्रश्न करून ठेवायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला खूप फायदा होईल. हे लक्षात घेता आपण पुढे जाऊयात. बघा, मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करणे हा आपला आजचा घटक आहे. मग इथे तुम्हाला काही पॉईंट दिलेले आहेत, ते तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. बघा, हे लक्षात ठेवा. बघा काय पहिला पॉईंट काय सांगतो, या प्रकारचे प्रश्न सोडवताना सांगितलेल्या अटींचा वापर करावा लागतो. ज्या काही अटी सांगितलेल्या असतील त्यांचा वापर करावा लागतो, म्हणून त्यांना अटीतील संख्या असे सुद्धा म्हणतात. बघा, या प्रकारचे म्हणजे लहानातले लहान किंवा मोठ्यातले मोठी संख्या तयार करत असताना काही अटी वापरलेल्या असतात आणि त्या अटीचा वापर केला जातो, म्हणून त्यांना अटीतील संख्या असं सुद्धा म्हणतात. पुढचा पॉईंट आहे बघा काय सांगतोय, मोठ्यात मोठी संख्या बनवताना अंक उतरत्या क्रमाने लिहावे. मोठ्यात मोठी संख्या बनवत असताना जे अंक आहेत ते पहिले तर उतरत्या क्रमाने लिहावे. उतरत्या क्रमाने म्हणजेच मोठ्यापासून छोट्याकडे. बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला एक उदाहरण दिलं आहे, इथे आहे 8, पहिला आहे 8 1 6 5 अशा प्रकारे. मग ह्याच्यात सर्वात मोठा कोण आहे 8, त्याच्यानंतर कोण आहे 6, त्याच्यानंतर 5, नंतर 1. अशा प्रकारे मी जर ह्याच्यापासून एक अंक तयार एक संख्या तयार केली तर मला सर्वात आधी मी काय घेतलं, मोठा अंक घेतला, नंतर त्याच्यापेक्षा छोटा, त्याच्यापेक्षा छोटा आणि सर्वात शेवटी एकदम छोटा. आपल्याला काय मिळाली, सर्वात त्याच्यापासून आपल्याला एक संख्या मिळाली आणि ती संख्या असेल मोठ्यात मोठी संख्या. मग मोठ्यात मोठी संख्या बनवताना अंक नेहमी उतरत्या क्रमाने लिहावे, हे तुम्हाला लक्षात ठेवावे लागेल पहिले तर संख्या बनवत असताना. पुढचा पॉईंट आहे बघा, पुढचा पॉईंट काय सांगतो, लहानातली लहान संख्या, लहानात लहान संख्या बनवताना अंक चढत्या क्रमाने मोठ्यात मोठी लिहावे.
चढत्या क्रमाने मोठ्यात मोठी असं लिहत जावे. बघा ह्याच्यामध्ये आता चढता क्रम म्हणजेच पहिले छोटी संख्या, नंतर त्याच्यापेक्षा मोठी, त्याच्यापेक्षा मोठी. इथे आपल्याला दिलेले आहे 7, 9, 5, 8 अशा प्रकारे अंक आहेत. ह्याच्यापासून जर आपल्याला लहानात लहान संख्या बनवायची असेल तर पहिले मी काय लिहिणार 5, त्याच्यानंतर 7, त्याच्यानंतर 8 आणि त्याच्यानंतर 9. अशा प्रकारे हे आपल्याला लहानातली लहान संख्या मिळते 5789. ह्याच्यापासूनच जर आपल्याला मोठ्यात मोठी संख्या बनवायची असती तर काय केलं असतं, हे उलटं लिहिलं असतं 9 8 7 5 म्हणजेच 9875 ह्या संख्येपासून आपल्याला ह्या अंकांपासून सर्वात मोठी संख्या मिळाली असती. जाऊया पुढे आपण. बघा पुढचा पॉईंट आहे लहानात लहान संख्या बनवताना 0 हा जर अंक दिलेला असेल तर काय करावा, 0 हा अंक नेहमी डावीकडून दुसऱ्या स्थानावर लिहावा. मग जरी 0 हा लहान असला तरी पहिला लिहू नये आपल्याला संख्या जर लहानात लहान बनवायची असेल तर, कारण 0 जर अगोदर लिहिला तर ती संख्या 4 अंकी संख्या लिहायला सांगितलं असेल तर ती 3 अंकीच होऊन जाईल. बघा इथे तुम्हाला उदाहरण दिलेलं आहे 2 0 5 1 अशा प्रकारे दिलेलं आहे. 0 जर आपण पहिलं लिहिलं तर हे 3च संख्या म्हणून गणल्या जातील आणि म्हणून ते 3 आकडी संख्या होईल. इथे 4 अंक आहेत. मग बघा ह्याच्यापासून पहिला छोटा 0 सोडून पहिला छोटा अंक कोणता आहे 1, मग काय लिहिलं 0 नंतर 2 आणि 5 अशा प्रकारे हे छोटेत छोटी म्हणजे लहानात लहान संख्या होते. मग लक्षात ठेवा 0 दिलेला असेल तर 0 नेहमी दुसऱ्या स्थानावर लिहायचं. पुढे जाऊया आपण. बघा पुढचा पॉईंट आहे अंकांची संख्या कमी असेल, जर अंकांची संख्या कमी असेल तर लहानात लहान संख्या बनवताना लहान अंकांची पुनरावृत्ती करावी. मोठी संख्या बनवताना मोठ्या अंकाची पुनरावृत्ती करावी. पुनरावृत्ती म्हणजे पुन्हा पुन्हा तोच लिहावा. तुम्हाला जसं की इथे उदाहरण सांगितलं आहे बघा 1 2 0 7 काय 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 अंक दिलेत 1 2 0 7 या अंकापासून 6 अंकी लहानात लहान व मोठ्यात मोठी मोठ्यात मोठी 6 अंकी संख्या बनवा. तुम्हाला दिलेले 4च अंक आहेत पण त्याच्यापासून आपल्याला लहानात लहान व मोठ्यात मोठी 6 अंकी संख्या बनवायला सांगितलेलं आहे. मग लहानात लहान बघा मी काय केलं इथे, पहिले तर सर्वात छोटा अंक कोणता आहे 0 सोडून 1, मग काय लिहिला 1 आणि त्याच्यानंतर काय आहे 0, त्याच्यानंतर आपण काय लिहिणार 0. मग हे 0 मी किती वेळेस लिहिले 3 वेळेस आणि नंतर 2 आणि 7, कारण आपल्याला 6 अंकी संख्या बनवायची म्हटल्यानंतर आपल्याकडे 1 0 2 आणि 7 एवढेच आहेत. मग काय सांगितलं इथे वरती तुम्ही बघितलं असेल तर लहानात लहान संख्या बनवत असताना लहान अंकांची पुनरावृत्ती करावी, पुनरावृत्ती करावी. मग लहान कोण आहे इथे? 0, म्हणून 1 0 0 किती आकडे झाले? 3, परत हे 4 आणि 2 7 अशा प्रकारे आपल्याला संख्या मिळेल. त्याचे उलट मोठी संख्या बनवत असताना मोठ्या अंकाची पुनरावृत्ती करावी. बघा इथे तुम्हाला दिसेल 7 7 तीनदा लिहिलं, नंतर 2 1 आणि 0 उतरत्या क्रमाने म्हणजेच मोठ्यात मोठी संख्या मिळते. लहानात लहान म्हणजे चढत्या क्रमाने तुम्हाला लिहायचं आहे. पुढे आपण तेच पाहणार आहोत, चढता क्रम उतरता क्रम, पण तिथे संख्या जे आहेत ते खूप मोठ्या असणार आहेत. चला तर मग आपण पुढे जाऊया. पुढे तुम्हाला दिसून येते संख्या मोठ्यात मोठी कोणती, लहानात लहान कोणती, हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. बघा एक अंकी संख्या, एक अंकी संख्या मोठ्यात मोठी संख्या इथे तुम्हाला दिसतंय मोठ्यात मोठी संख्या 9 एक अंकी आणि लहानात लहान 1. त्याचबरोबर लहानात लहान विषम संख्या, विषम संख्या सम संख्या आपण पुढे पाहणार आहोत. विषम म्हणजे ज्याला 2ने भाग जात नाही अशाला आपण म्हणतो विषम संख्या, आणि जे 2ने पूर्णपणे भाग जात असेल अशाला आपण म्हणतो समसंख्या. मग इथे समसंख्या मोठ्यात मोठी काय आहे? 8. दोन अंकी संख्या जर बघितली तर मोठ्यात मोठी किती आहे? 99, लहानात लहान 10. इथे लहानात लहान विषम संख्या, विषम म्हणजे तिथे 11 येणार आणि मोठ्यात मोठी समसंख्या 98. तसेच प्रकारचे 3 अंकी संख्या 999, लहानात लहान संख्या 3 अंकी संख्या 100, त्याच्यानंतर लहानात लहान विषम संख्या 101 आणि मोठ्यात मोठी समसंख्या 998. 4 अंकी जर बघितले तर 4 अंकी ह्याच्यामध्ये 9 9 9 जर 4 वेळेस तुम्हाला लिहावे लागतील, मोठीत मोठी संख्या आणि लहानात लहान 1 आणि त्याच्यानंतर बाकीचे सर्व 0, म्हणजे 4 अंकी इथे होऊन जाते. तेच जर 4 अंकी आपल्याला लहानात लहान विषम लिहायचं असेल तर विषम म्हणजेच त्याच्या मागे 1 3 असं असणार, 1 3 5 हे विषम संख्या आहेत, ते शेवटी तुम्हाला दिसणारच. आणि इथे हे लहानात लहान कोण होतो? 1001, तर मोठ्यात मोठी समसंख्या 9998. अशा प्रकारे हा टेबल किंवा हा जो तक्ता दिला आहे तुम्हाला तो सुद्धा लक्षात तुम्हाला ठेवायचा आहे. नसेल राहत तर तुम्हाला ते काहीतरी आयडिया लावून तुम्हाला करावं लागेल, किंवा ज्यांना लगेच समजतंय त्यांच्यासाठी काहीच हे कठीण नाहीच आहे. मोठ्यात मोठी संख्या आणि लहानात लहान संख्या, 2 अंकी, 1 अंकी, 3 अंकी अशा प्रकारे. पुढे जाऊया आपण. मला हे समजलं असेल असं मी समजतोय, असं मी गृहीत धरतो. पुढे बघा, पुढे डायरेक्ट प्रश्न दिलेले आहेत, मागील वर्षाचे प्रश्न, मागील वर्षाचे प्रश्न येथे दिलेले आहेत आणि आपल्याला ते सोडवायचे आहेत. अतिशय असे सोपे प्रश्न आहेत, मला नीट लक्ष द्यायचे आहेत आणि अशाच प्रकारचे प्रश्न तुम्हाला करायचे आहेत. बघा, 4 5 6 0 8 हे अंक एकदाच वापरून काय करायचे, हे जे अंक दिलेत ते एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या व लहानात लहान संख्या यांचे बेरेजेची निमपट, यांचे बेरेजेची निमपट. आता प्रश्न एकदमच वाचू नका, काय करायचं तुम्हाला, प्रश्न पहिल्या अर्धा वाचा, हे अंक दिलेले आहेत त्याच्यापासून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या. मग मोठ्यात मोठी संख्या काय करायला सांगितलंय, सर्वात पहिले काय करणार, मोठ्यात मोठी संख्या बनवत असताना मोठी संख्या पहिले म्हणजे उतरत्या क्रमाने तुम्हाला लिहायचं आहे, म्हणजे 8 पहिला येईल, त्याच्यानंतर 6 येईल, नंतर 5 येईल, नंतर 4 येईल, नंतर 0 येईल. किती आहेत, 1 2 3 4 5. मग इथे 5 दिसत आहेत तुम्हाला. मग ही झाली मोठ्यात मोठी संख्या, मोठ्यात मोठी संख्या. त्याच्यानंतर लहानात लहान संख्या, लहानात लहान संख्या जर घ्यायची असेल तर आपल्याला पहिले काय लिहावं लागेल, 4, त्याच्यानंतर 0, त्याच्यानंतर 5, त्याच्यानंतर 6, नंतर 8. ही झाली लहानात लहान संख्या. 0 पहिले लिहू नका, 0 जर पहिले लिहिला तर ती 4च अंकी होऊन जाईल, म्हणजेच एक अंक कमी होऊन जातो. मग इथे त्याचे पुढे काय सांगितले, यांच्या बेरेजेची निमपट म्हणजे बेरीज करून त्याचा अर्धा. मग बेरीज केली तर काय येतो इथे 8, 10चा 0, इथे हातचा आला 1, 10, 11चा 1, हातचा आला 1 आणि हा 7, 7 नंतर 8 आणि 4 हे होतात 12. मग ही आपल्याला बेरीज करून मिळालेली संख्या, ह्याचा निमपट म्हणजे ह्याचा अर्धा किती येईल, ह्याला जर मी 2ने भाग दिला, बघा ह्याला जर मी 2ने असं भाग दिला तर किती येईल, म्हणजे अर्धा करायचं आहे, किंवा हे डायरेक्ट मी असं लिहितो 12 12 7 1 0 आणि 8. ह्याला जर मी 2ने भाग दिला म्हणजे अर्धा केला निमपट तर बे की बे, बेसक 12. त्याच्यानंतर बे त्री, ह्याला जर भाग दिला तर बेत्रिक 6, 1 उरला, इथे 11 होतात, 11 होतात म्हणजेच किती, 2चा भाग दिला तर बे पंचे 10, परत 1 उरला, बे पंचे 10 आणि बेचोक 8. आणि अशा प्रकारची संख्या तुम्हाला कुठे दिसते, 6 3 म्हणजेच 63,554, पर्याय क्रमांक 3 ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसून येईल आणि म्हणून पर्याय क्रमांक 3ला तुम्ही गोल करणार. हा प्रश्न विचारला आहे 2018. I hope हे तुम्हाला समजत असेल आणि अतिशय हे असं सोपं गणित आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित समजून घ्या. समजत नसेल तर कमेंट करून मला तुम्ही सांगू शकतात कसं करायचं वगैरे, ते डिटेलमध्ये पूर्ण मी परत समजावून सांगेन. तर पुढे आपण जाऊया. हे असं मी गृहीत धरतो की तुम्हाला समजतंय. पुढे जाऊया आपण, पुढचा प्रश्न घेऊया. बघा पुढचा प्रश्न तशाच प्रकारचा परत प्रश्न दिसतोय तुम्हाला. बघा 0 2 3 9 7 हे अंक एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या.
हे अंक एकदाच वापरून तयार होणारे लहानात लहान 5 अंकी संख्येपेक्षा कितीने मोठी आहे? म्हणजेच लहानात लहान आणि मोठ्यात मोठी संख्या, 5 अंकी संख्या, लहानात लहान आणि 5 अंकी संख्या मोठीत मोठी ह्यांच्यामधला फरक म्हणजे कितीने मोठा आहे. बघा, हे अंक एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या हे अंक एकदाच वापरून तयार होणारे लहानात लहान 5 अंकी संख्येपेक्षा कितीने मोठी आहे? म्हणजेच मोठी संख्या आणि लहान संख्या यांच्यामध्ये कितीचा फरक आहे असं एक जर गृहीत धरलं तर मोठीत मोठी संख्या आपल्याला मिळेल 9, त्याच्यानंतर 7, नंतर 3, 2 आणि 0. किती आहेत? 5 अंकी, 1 2 3 4 5. ही झाली किती मोठ्यात मोठी. आता लहानात लहान काय येईल? 2 0 3 7 आणि 9. ह्याच्यामध्ये जर आपण वजाबाकी केली तर काय मिळेल? इथे आपण 10 पकडू, 10 म्हणजेच 10मधून 9 गेले राहिला 1, त्याच्यानंतर इथे होईल 11, 11तून 7 गेले राहिले 5, त्याच्यानंतर इथे होईल 12, 12तून 3 गेले राहिले 9, त्याच्यानंतर इथे होईल 6, म्हणजे 6तून 0 गेले 6 आणि 9मधून 2 गेले राहिले 7. आणि असं उत्तर तुम्हाला कुठे दिसते? 76,951. सॉरी, इथे चुकवलेलं आहे, इथे 4 येईल, 11तून 7 गेले 4, बाकी सर्व बरोबर आहे. 76,941 कुठे दिसतंय? पर्याय क्रमांक 4. आणि पर्याय क्रमांक 4 हे अगदी बरोबर उत्तर असेल तर तुम्ही ह्याला गोल करणार. हे समजलं असेल असं प्रश्न, असं मी गृहीत धरतो. पुढचा प्रश्न आपण घेऊया. पुढचा प्रश्न बघा काय आहे. पुढचा प्रश्न हा सुद्धा तशाच प्रकारचा परत दिसून येतोय. 32508, 32508 हे अंक प्रत्येकी किमान एकदा वापरून 6 अंकी लहानात लहान विषम संख्या तयार केली असता एकक व शतक स्थानांच्या अंकांचा गुणाकार किती? आता ही जी संख्या आहे किमान एकदा वापरून 6 अंकी लहानात लहान, 6 अंकी इथे किती आहेत? 1 2 3 4 5च दिसतात. मग 6 अंकी लहानात लहान काय येईल? पहिला येईल 2, त्याच्यानंतर 0 0 0 0, त्याच्यानंतर 3 5 आणि 8. मग एकक स्थानी कोण आहे? 8. दशक स्थानी कोण आहे? 5. एकक आणि दशक स्थानांच्या अंकांचा गुणाकार म्हणजे 8 आणि 5 ह्या दोघांचा गुणाकार 8 पंचे 40, 8 पंचे 40 आणि म्हणून 40 उत्तर हे अगदी बरोबर असणार आहे, पर्याय क्रमांक 2. पुढे जाऊया आपण, पुढचा प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न हे आपण घेतला आहे इथे. पुढचा प्रश्न मी घेतोय. पुढचा प्रश्न, मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या, मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या व मोठ्यात मोठी 2 अंकी संख्या यांची बेरीज 3 अंकी लहानात लहान संख्येपेक्षा कितीने मोठी आहे? आता प्रश्न अगदी सोपा आहे, फक्त समजून घ्या पहिले. मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या काय असते? मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या 9 9 9 9 5 वेळेस. व मोठ्यात मोठी 2 अंकी संख्या, मोठ्यात मोठी 2 अंकी संख्या काय आहे? मोठ्यात मोठी 2 अंकी संख्या 99. यांची बेरीज केली तर काय येते बघा, 9 9 18चा 8, हातचाला 1, 18 आणि 1 19चा 9, हातचाला 1, 10चा 0, हातचाला 1, 10चा 0, हातचाला 1, 10. ही झाली बेरीज. यांची बेरीज 3 अंकी लहानात लहान संख्येपेक्षा कितीने मोठी आहे? 3 अंकी लहानात लहान कोणते आहे? 3 अंकी लहानात लहान जर आपण घेतलं तर 3 अंकी लहानात लहान 100 आहे बघा. मग हे येईल 1 0 0 0 आणि 98. मग वजा लहानात लहान 3 अंकी संख्या काय आहे? 100. वजा केले तर 8 मधून 0 गेला 8, 9 मधून 0 गेला 9, इथे 10तून 1 गेला 9, त्याच्यानंतर परत इथे 1 होईल 10, मग इथे 10तून 1 गेला परत 9 आणि परत 10तून 1 गेला 9. किती राहतात बघा, कुठे उत्तर दिसतंय? 99,998. उत्तर कुठे आहे? पर्याय क्रमांक 2. आणि म्हणून पर्याय क्रमांक 2 हे अगदी बरोबर उत्तर असणार आहे. बघा, कन्फ्यूज करण्यासाठी एकदम त्याचे जवळपासचे पण उत्तरं दिलेले आहेत किंवा हेच तुम्हाला इथे सुद्धा दिसतंय. म्हणजे आपण काय करतो, अर्धच केलं की डायरेक्ट आपल्याला उत्तर मिळालं की ऑप्शनमध्ये दिसतंय, पर्यायामध्ये दिसतंय आणि मग डायरेक्ट कोणतंही पण त्या प्रकारचं दिसलं की बरोबर करून जातो. पण आपलं उत्तर कोणतं बरोबर आलेलं आहे? पर्याय क्रमांक 2, 99,998. पुढे जाऊया, पुढचा प्रश्न घेऊया आपण. पुढचा प्रश्न बघा काय आहे. पुढचा प्रश्न हा सर्वात मोठी 3 अंकी समसंख्या, सर्वात मोठी 3 अंकी, 3 अंकी आता 9 9 9 येणार, पण समसंख्या म्हटल्यानंतर काय येणार इथे? 8. व सर्वात मोठी 2 अंकी, सर्वात मोठी 2 अंकी मूळ संख्या. आता मूळ संख्या म्हणजेच काय? सर्वात मोठी 2 अंकी मूळ संख्या. मूळ संख्या म्हणजेच काय? ज्याला फक्त त्याच संख्येने भाग जातो अशाला काय म्हटलं जातं? मूळ संख्या. यातील फरक किती? सर्वात मोठी 2 अंकी मूळ संख्या. मग 2 अंकी मूळ संख्या कोणती आहे? 98ला जातो, 97ला जातो का? नाही. मग इथे काय येणार? इथे येणार 97. ही आहे 2 अंकी लहानात सॉरी मोठ्यात मोठी मूळ संख्या. मग 8मधून 7 गेले तर किती राहतात? 8मधून 7 गेले राहिला 1, त्याच्यानंतर 9तून 9 गेले 0 आणि 9, 901. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर अगदी बरोबर आहे. काय होता प्रश्न? सर्वात मोठी 3 अंकी समसंख्या. समसंख्या म्हणजे 2ने भाग जाणारे आणि सर्वात मोठी 2 अंकी मूळ संख्या. 2 अंकी म्हणजेच आपल्याला माहिती आहे आणि सर्वात मोठी म्हटलेलं आहे. इथे 100च्या आसपासच येणार, 100च्या आसपास म्हणजेच 98, 99. पण 98ला 2चा भाग जातो, 99ला पण 3चा भाग जातो. 97 ही जी संख्या आहे, 97 ही जी संख्या आहे ती काय आहे? मूळ संख्या आहे. मूळ संख्या म्हणजेच फक्त त्यांनीच भाग जातो आणि एकने भाग जाईल अशाला काय म्हटलं जातं? मूळ संख्या. फक्त जसं की 3 आहे, 5 आहे, ह्यांना काय आपण म्हणतो? मूळ संख्या. म्हणजेच 5नेच फक्त भाग जातो आणि 3नेच भाग जातो, असे काही संख्या ह्यांना काय म्हटलं जातं? मूळ संख्या. किंवा 11 आहे, 11ला फक्त 1नेच भाग जातो आणि 11नेच भाग जातो. मग पुढे जाऊया आपण. उत्तर पर्याय क्रमांक 2 हे उत्तर बरोबर आलं आहे 901. पुढचा प्रश्न घेऊया आपण. बघा पुढचा प्रश्न काय आहे, परत तसेच प्रकारचे आपल्याला दिसतात, खूप सोपे प्रश्न आहेत. 3 अंकी लहानात लहान विषम संख्या, 3 अंकी लहानात लहान विषम संख्या, 3 अंकी लहानात लहान विषम संख्या म्हणजेच काय? 3 अंकी लहानात लहान विषम संख्या 101, 101. 3 अंकी आणि लहानात लहान सांगितलंय, मोठ्यात मोठी सांगितलंय का? नाही, लहानात लहान. इथे 0 2 म्हणजेच एकक स्थानी 0 2 4 6 8 असं असेल तर ती काय होते? समसंख्या. आणि 1 3 5 7 आणि 9 असं असेल तर विषम संख्या. मग ही लहानात लहान 101 विषम संख्या व 2 अंकी मोठ्यात मोठी समसंख्या, 2 अंकी मोठ्यात मोठी समसंख्या यामधील फरक किती? मग मोठ्यात मोठी समसंख्या सांगितलेलं आहे, इथे काय येणार? समसंख्या म्हणजे 98 येणार, 99 येणार नाही. काय सांगितलं आहे? समसंख्येच्या एकक स्थानी काय असणार आहे? 2 4 6 8 अशा प्रकारे. मग ह्यांच्यामधील फरक किती? तर फरक जर आपण काढला तर 11तून इथे मी एक पकडतो 11, 11तून 8 गेले, राहिले 3. त्याच्यानंतर इकडे हातचा म्हणजे हे 10 होईल आणि 10तून 10 गेले, राहिला 0. आणि तुम्हाला जिथे 3 दिसेल ते उत्तर अगदी बरोबर असणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे उत्तर बरोबर, पर्याय क्रमांक 4 आणि उत्तर 3 हे अगदी बरोबर आहे. मग पुढच्या प्रश्नाकडे आपण वळूया. पुढचा प्रश्न सुद्धा ह्याच प्रकारचे आहे. बघा काय दिसतंय तुम्हाला इथे, 3 0 5 7 9. किती संख्या आहेत? 1 2 3 4 5 6. यापैकी प्रत्येक अंक एकदाच वापरून 6 अंकी मोठ्यात मोठी विषम संख्या तयार करा. विषम संख्या तयार करायला सांगितले, मोठ्यात मोठी सांगितले. आता मोठ्यात मोठी म्हणजेच काय, पहिला आपण मोठा नंबर घेतो. मोठ्यात मोठी म्हटल्यानंतर पहिला मोठा नंबर म्हणजे कोण येणार? 9. त्याच्यानंतर काय येणार? 7. त्याच्यानंतर काय येणार? 5. त्याच्यानंतर काय येणार? 3. त्याच्यानंतर काय येणार? 1. त्याच्यानंतर काय येणार? 0. हे असं येणार. पण 0 शेवटी असेल तर विषम संख्या होते का? नाही, ती सम संख्या होते. मग विषम संख्या जर आपल्याला करायची असेल मोठ्यात मोठी तर काय येईल? हे फक्त उलटं करा. इथे काय करा, 1 0 पहिला लिहा, नंतर 1 लिहा, म्हणजेच काय होईल? मोठ्यात मोठी विषम संख्या. मग इथे 9 7 5 3 0 1 असं कुठे दिसतंय? 301 हे इथे दिसून येतंय. आणि म्हणून आपलं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 3 हे अगदी बरोबर असणार आहे. सत्य किती आहे हे? 9,75,301 ही असणार आहे 6 अंकी मोठ्यात मोठी विषम संख्या. पुढे जाऊया आपण. पुढे जर बघितलं तर इथे प्रश्न संपतात. ह्याच प्रकारचे प्रश्न तुम्हाला प्रॅक्टिस करायचे आहे, परत परत सोडवून बघायचे आहेत आणि काही डाऊट येत असतील तुम्हाला सोडवत असताना तर मला कळवायचे आहेत, तर मेसेज करून कळवू शकता किंवा तुम्ही कमेंट करू शकता की अशा प्रकारचा प्रश्न असेल तर कसा सोडवायचा वगैरे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी एवढंच सांगतो. पुढचा व्हिडिओ लवकरच येणार आहे, चढता क्रम, उतरता क्रम आणि त्यांची तुलना. व्हिडिओ जर खरोखरच आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलवरती कोणी जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चॅनल आहे SM School Teacher. आणि आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. लवकरच आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तो.